पासपोर्ट काढता येईल.
असा नियम चंद्रसभेने घालून दिला आहे.
पण जर का मी बनवलेला विडा महाराजांच्या मुखी भावला.
अशोकाची जी भूमिका, सम्राट अशोकाची जी भूमिका त्यांनी निभावली आपल्या समक्ष, त्यांचा या ठिकाणी आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी धन्यवाद मानण्यात येत आहे. तर आपण सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं साईन करण्यात आले, आपण सर्वांनी वेळाचा वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा पुन्हा.
त्या गेटला दोघं थांबा.
नाही नाही नाही, इथं थांबायचं.
हा, मी तिथं आणखी एका पोराला सेंटरमध्ये उभं करतो.
पूनम त्या मुक्त व्हा असे मी या ठिकाणी तुम्हाला संदेश देतो. धन्यवाद.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, अवघ्या 10 मिनिटात आपल्याला या ठिकाणी
या ठिकाणी आम्हाला द्यावा. भीमरावजी आटकर, इंजिनियर डॉक्टर, त्यांना विनंती आहे की आपण
भाऊ भाऊ मागे ना तो.
अतिशय कमी वेळामध्ये महापालिकेचे नेते कॉम्रेड गणेशदादा शिंगे, इंजिनियर
सेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. मारातिरेक.
काय सांगाल त्याबद्दल?
आज देवानंपिय अशोक, चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्यावर जे नाटक इथे आयोजित करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला चक्रवर्ती अशोक चक्रवर्ती सम्राट अशोक धम्मभूषण हा पुरस्कार देऊन माझा सन्मान करण्यात आला. त्याबद्दल मी आयोजकाचे पहिले आभार व्यक्त करतो. आज हे दोन अंकी नाटक पाहत असताना सम्राट अशोक राजांचं पूर्ण चरित्र डोळ्यासमोर उभं टाकलं. मी इतिहासाचा शिक्षक या नात्याने पाहत असताना सम्राट अशोकाचे बौद्ध धर्माविषयी त्यांनी केलेले कार्य त्याला उजळणी मिळाली आणि म्हणून हे नाटक बौद्ध धर्मियासाठी अतिशय प्रेरणादायक आहे असे मी नमूद करतो आणि पुनश्च एकदा त्यांना धन्यवाद देतो. जय भीम.
हो हो, पाठवले आहे.
नांदेड शहरामध्ये सम्राट अशोकांचं जे महानाट्य आमचे दादा गणेश शिंदे दादा यांनी आणलं, अप्रतिम प्रयोग हा आज चालू आहे. सर्व कलाकार उच्च दर्जाचे आहेत आणि अप्रतिम त्यांनी सम्राट अशोकाचा अखंड भारताचे जे निर्माण केलं हे वास्तव आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे या प्रयोगाच्या माध्यमातून. या प्रयोगासाठी जे कोणी आयोजकांनी प्रयत्न केले, मेहनत घेत आहेत, त्या सर्वांच्या मंगलभावना हे करून मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
आज आदरणीय शिंगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या श्रमातून आज नांदेडवासियांना जे सम्राट अशोक हे जे महानाट्य इथं आणलं आणि या महानाट्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या या जम्बूद्वीपामध्ये सम्राट अशोकाचं अस्तित्व निर्माण होण्याची एक पायरी सुरू झाली, एक या प्रक्रियेला सुरू झालं. जो इतिहास पुसल्या गेला होता सम्राट अशोकाचा, त्याचं पुनर्जीवन या खरं म्हणजे हे आपल्या मराठवाड्यामध्ये हा दुसरा प्रयोग आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय शिंगे साहेबांनी आणि नांदेडकरांनी त्यांच्या चमूनी जो प्रयत्न केला हा म्हणजे एक वाखाणण्यासारखा प्रसंग आहे आणि नांदेडकरांसाठी एक मोठी पर्वणी आहे. जय भीम, जय किसान.
देवानंपिय अशोक, चक्रवर्ती सम्राट अशोक, पौराणिक काळातील फाकड कथा किंवा कपोल कल्पित रंजक व्यक्तिमत्व नव्हे, तर समस्त भरतखंडाला आणि जागतिक इतिहासकारांना आपल्या कर्तृत्वाने भुरळ पाडणारं इतिहासातील एक अत्यंत तेजस्वी असं व्यक्तिमत्व, ज्याला कितीही दडपण्याचा, कमी लेखण्याचा किंवा अवशेष संपवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांच्या विचारांचा सुगंध गेली अनेक शतके दरवळतोच आहे. भविष्याच्या उत्खननात शरीराचे अवशेष ठिसूळ होतात, मात्र देवानंपिय असो.
सारे भंतेगण निग्रोध या नामाने पुकारतात.
निग्रोध?
हो.
हो, पण आपण मला ओळखीचे आपलेसे का वाटत?
आपण सारे ओळखीचेच असतो, मात्र अजाणतेपणे अनोळखी राहतो. बुद्धं नमामि.
नाही, आपली माता, आपले पिता.
धम्मं नमामि. धम्म म्हणजे सुयोग्य मार्ग. धम्म माझा पिता. संघं नमामि. मी संघाला शरण जातो. संघ माझी माता.
बिंदुसार महाराजांचे आगमन होत आहे हो.
प्रणाम महाराज.
प्रणाम, प्रणाम, प्रणाम. महावैद्य.
मगधापती चरणी प्रणाम.
प्रणाम.
मगधापतींना पुत्ररत्नाचा लाभ झाला आहे.
धन्य. कशा आहेत सुभद्रांनी?
राणी सरकार आणि सुपुत्र दोघेही कुशल आहेत.
वा. आज्ञा करावी. काय हवंय आपल्याला?
निश्चिंतपणे बोलावे माते.
चला मग मंत्री.
महापती, पिताश्री चंद्रगुप्त मौर्यांच्या या राज्यात आम्हा सुई माता भगिनींकरता एक आरोग्यधाम उभारावं एवढी एकच मागणी मगधापती चरणी.
आरोग्यधाम.
आरोग्यधाम, आरोग्यधाम महिरप.
माते या
महावैद्य, जशी आपली इच्छा माते. महामंत्री.
महाराज.
उदयिकच कारागिरांना बोलावून आरोग्यधाम उभारण्याच्या कार्यास सुरुवात करावी.
जी महाराज.
बरं, विलंब नको.
जशी आपली आज्ञा महाराज.
मौर्य वंशाचा विजय असो.
विजय असो.
हा घ्या नजराणा.
महाराजांचा विजय असो.
विजय असो.
आणि मगध साम्राज्याच्या नव्या युवराजांचा जन्म झाला. शुभद्रांगी राणीचा शोक नाहीसा झाला आणि आपला पुत्र हा अशोक वृक्षाप्रमाणे विशाल व्हावा या आशेने राजा बिंदुसार आणि राणी शुभद्रांगी यांनी आपल्या पुत्राचे नामकरण अशोक असे केले. अशोक.
बोलावयाचे आहे.
ते आता शक्य नाही आणि यावेळी तर मुळीच नाही. काळ वेळ तरी पाहावं आपण.
अनिच्छावत संखारा उपादवय धम्मिनो उपजीवित्वा निरुच्छंती तैसंग उप समो सुखो. तो आम्ही, परंतु सुयोग्य आणि समर्पक वेळ आपल्याच हाती असते मानवा.
आपण योग्य वेळी यावे. सेवा, यांच्या भिक्षापात्रात काही असेल तर वाढा आणि निघू द्या यांना.
सेनापती.
चला निघा.
भवतु सब मंगलम.
बंधू बलित जी, त्यांना येऊ द्या.
जी महाराज.
यावे आपण.
आपण ज्या मानवांना इजा केली त्यांची शुश्रूषा सेवा करताय ते हात राज. मारणे सोपे असेल तुमच्यासाठी, परंतु सेवा, आपण आपले सैनिक प्राणाची पर्वा न करता लढता, परंतु विजयांती त्यांना काय मिळते राजन?
समाधान, समाधान मिळते, समाधान.
आम्हीही आमच्या मनातील क्लेश, दुःख, वाईट विचार यांच्या विरोधात प्राणाची पर्वा न करता लढत असतो आणि त्यावर विजय मिळवल्यास आम्हासही समाधान मिळते.
उत्तम आहे, पण धर्म म्हणजे काय? धर्म हाच की पापापासून दूर राहणे, पुष्कळ चांगले कृत्य करणे, मात्या पित्यांची सेवा करणे, सत्य, न्याय, अहिंसा, पावित्र्य यांचे पालन करणे, मित्र, सगळे सोयरे, श्रमण, ब्राह्मण यांना दान करणे. सब्ब दानं धम्म दानं जिनाती. यावे मंत्रीगण, देवगण यावे.
नुसार कोणत्या गोष्टीचा त्याग हा महान समजला जातो?
आपणासारखं त्यागी असणं हेच महान आहे राजन.
साधू साधू साधू.
तू माझ्यासारखा माणूस धम्माचा सखा होऊ शकतो का?
होय, जो मानव आपला पुत्र किंवा पुत्री यांना संघात प्रवर्जित करतो त्याला धम्माचा दायाद सखा होता येतो.
उत्तम. पुत्र महेंद्र, कन्या संघमित्रा, आपण प्रवज्जा ग्रहण कराल का?
प्रवज्जा ही फार महान गोष्ट आहे.
होय तात, प्रवचित झालेला माणूस हा बुद्धत्वाच्या मार्गावर असतो.
उत्तम.
जर देव आम्हास मार्गदर्शन करणार असतील तर आम्ही आजच प्रवचित होऊ इच्छितो.
साधू साधू साधू. या चला.
आणि आपली दोन्ही मुले श्रामणेर झाली. परंतु परंतु सम्राट, क्षमा करा, पण 50,000 भिक्खू आणि त्यातूनही पाखंडी भिक्खूंचा अधिक ओढा आपल्या राजदरबारी वाढतच होता.
माझी पत्नीच नाही. आणि ज्यांना माझी ओळख झाली त्यांना मी कोण हे सांगण्याची आवश्यकता आहे का? आम्ही निर्माण केलेले हे स्तंभलेख, शिलालेख, त्यावर लिहिलेली ही सुभाषित, आणि तरीही आमची दहशत या भूमीने अनुभवली नाही का?
आमचं 200 रुपयाचं आहे.
या इकडे या, बंदीजी.
पिताश्री, माते, कलिंगवर मात केली आम्ही. कलिंग जिंकलो आम्ही, जिंकलो.
चक्रवर्ती सम्राट अशोक महाराजांचा.
आपण सारे मौर्य जिंकलो. मौर्य कुळाचा सम्राट आता चक्रवर्ती सम्राट झाला आहे. मी जिंकलो. मिष्ठान्न वाटा, नगारा वाजवा.
चक्रवर्ती सम्राट अशोक महाराजांचा.
बोधगया, सारनाथ आणि कुशीनरा या ठिकाणी तथागतांची स्मारके निर्माण करून तथागतांचा इतिहास अजरामर करून ठेवला आहे. आणि आता तथागतांच्या 8 स्तूपांचा विस्तार करून 84 सहस्त्र स्तूप निर्माण करणार आहेत. 84 सहस्त्र स्तूप, तेही 3 वर्षात. असे करून जनसामान्यास सदवर्तनाचा मार्ग सांगणार आहेत. केंद्रगुप्त मंत्र्यांवर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
सुमित इकडे राहुल.
मजा इस प्याला, मजा इस प्याला के लैला बोली, हमरी बर्तनिया को घिस घिस के लैबा.
मिश्रा जी. शर्मा जी, तोहार टेप रिकॉर्डवा बंद करी दो और काम में ध्यान दो. वो मैडमवा राजेंद्र नगर.
त्यांचा भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपले आदर्श महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोका यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होणार आहे. सर्वांना विनंती आहे, ज्या ठिकाणी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण सर यांचे या ठिकाणी थोड्या उपस्थित झालेलं आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक या ठिकाणी पुष्पहार अर्पण करीत आहे. सर्वांनी आपल्या आदर्शांचे या ठिकाणी जयघोष करायचा आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सम्राट अशोकांचा.
उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो, आपल्या सेट उभारणीला एक अर्धा तास. जम्बूद्वीपाचे चक्रवर्ती राजे, त्या राजाच्या राज्यकारभाराची
प्रमुख आहेत. पॅन्थरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ते महानगरपालिकेमध्ये काम करताना त्यांचा संघर्षाला जे आलेलं यश आहे, त्यांना उप आयुक्त, आयुक्त पदाला जो दर्जा असतो किंवा त्यांना जे पेमेंट भेटतंय, ते गणेश शिंगे साहेबांनी कोर्टातून केस जिंकून त्यांना उप आयुक्त पदाचा म्हणजे पगार त्यांना आज मिळत असतो. त्यांचं गोरगरीब लोकांसाठी काम आहे. आपले जेवढे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना म्हणजे वेगवेगळ्या काही जे आहेत की जे चांगले लोक त्याचा आनंद घेऊ शकतात. 1000-500चं तिकीट काढून सहज लोक येऊ शकतात, पण आपल्या गोरगरीब बांधवांनाही त्याचा लाभ घेता यावा म्हणून 400 ते 300 तिकीट स्वतः शिंगे साहेबांनी त्यांचे स्वतःचा पैसा खर्च करून त्यांनी काढून दिले. म्हणजे लोककल्याणाची एक तळमळ बाळगणारा, आंबेडकरी चळवळीला पोषक वातावरण तयार करून देणारा एक नेता म्हणजे गणेश शिंगे साहेब आहेत. आणि निश्चितपणानं सम्राट अशोक हा आपला जगातला सर्वश्रेष्ठ असलेला राजा.
जगामध्ये सम्राट अशोकाचं नाव हे आवर्जून घेतल्या जात आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा सम्राट अशोकांसारखा राजा आपल्या समाजातला तयार झाला पाहिजे, आदर्श निश्चितपणाने आपण घेऊन जाल असं मला वाटतंय. मी या ठिकाणावर एक गोष्ट लास्टला बोलतोय की टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, और घर अपना छोड़कर किसी के दर नहीं गए. एक दिन हम भी बनाएंगे जय भीम वाला राजा, क्योंकि बाबा साहब के शेर जिगर बच्चे अभी तक मर नहीं गए.
आपल्या राष्ट्रध्वजाचे रंग किती?
चार, चार.
तीन, चार,
तीन, तीन,
चार, तीन. त्याला तिरंगा का म्हणतो आपण? त्या राष्ट्रध्वजावर असलेला या अशोक चक्राचा रंग, त्या राष्ट्रध्वजावर जर हे अशोक चक्र नसेल तर त्या ध्वजाला तितकाच आदरपूर्वक वंदन करू का आपण? नाही ना. मुळात आपण रंग आणि वर्ण यावर न जाता मुळात हे जे चक्र आहे, अशोकांचं प्रतीक, 24 आऱ्यांचं, याचं अस्तित्व तरी मान्य करतो का आपण? आजवर अनेकांनी या चक्राला आपापल्या परीने विकण्याचाही प्रयत्न केला, त्यावर भाष्य न केलेलं उत्तम. तर सम्राट अशोक कोण होते? कोण होते? सम्राट होते, राजा होते, प्रजावत्सल, अतुलनीय त्याग बुद्धीचा महान सम्राट, बुद्ध, येशू, महावीरच्या बरोबरीचा महान धर्म धुरंधर, देवांचाही प्रियदर्शी राजा, चक्रवर्ती सम्राट अशोक, देवानंपिय असोक.
आज देवनांपिय तिस्स सम्राट अशोक चक्रवर्ती यांचा महानाट्याचा जो प्रयोग आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये प्रथमच कॉम्रेड गणेश सिंगे साहेबांच्या आयोजनाखाली, त्यांच्या सहकाऱ्यांच्या आयोजनाखाली हा प्रयोग अतिशय यशस्वीपणे या ठिकाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणावर सम्राट अशोक हा विश्वातला अतिशय महाप्रतापी आणि अतिशय धम्मवान असलेला राजा होऊन गेलेला आहे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये संपूर्ण विश्वभरामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. स्वतःचा पुत्र महामहेंद्र आणि स्वतःची पुत्री संघ मित्रा यांना भिक्षू भिक्षुणी बनवून, त्यांनी भिक्खू भिक्खुनी बनवून श्रीलंका राष्ट्रामध्ये पाठवलं. श्रीलंका राष्ट्र संपूर्णतः बौद्ध राष्ट्र बनलेलं आहे आणि सम्राट अशोकांनी देश विदेशामध्ये सुद्धा बौद्ध भिक्षूंना पाठवलं होतं. आज जगामध्ये जो बौद्ध धम्म आपल्याला पाहायला मिळतो त्याच्या पाठीमागे चक्रवर्ती अशोक सम्राट राजाचं महान योगदान आहे. आणि असा हा प्रयोग बौद्ध राजांना म्हणजे बौद्ध राजांचा जो इतिहास आहे हा डोळ्यासमोर समाजाच्या येणं अतिशय गरजेचं आहे. बुद्धाच्या काळापासून सुद्धा सम्राट होऊन गेले. बिंबिसार राजा असेल, सम्राट प्रसेनजित असेल, सम्राट अजातशत्रू असेल, हर्षवर्धन असेल, कनिष्क सम्राट असेल, बौद्ध राज्यसुद्धा या देशामध्ये होऊन गेलेले आहेत. म्हणून सम्राट अशोकाची प्रेरणा ही म्हणजे भारतामध्ये बौद्धांची राज्य होती आणि समाजाला निश्चितपणे ऊर्जा देणारी ही प्रेरणा आहे. गणेश शिंगे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी अनमोल संधी आणि भारताचा प्राचीन इतिहास नांदेडकरांच्या डोळ्यासमोर आणून फार मोठं हे महापुण्याचं काम ते करत आहेत. मी त्यांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो आणि सम्राट अशोकांचे हे प्रयोग महानाट्याचे संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर गेले पाहिजे. म्हणजे सम्राट अशोकांचा इतिहास हे जगाच्या समोर येईल आणि परत या भारताला लोककल्याणकारी एखादा तरी राजाच्या पद्धतीचा त्यांचा आदर्श घेऊन तयार होईल अशी अपेक्षा आहे. सर्वांचं मंगल हो.
देवानंपिय अशोक, सम्राट अशोक यांच्या जीवनावर आधारित महानाट्याचा प्रयोग नांदेड शहरामध्ये आम्ही आपल्या नांदेडच्या नगरीच्या सन्माननीय नागरिकांसाठी, धम्मसेवकासाठी या ठिकाणी करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भदंत पय्याबोधीजी, शीलरतनजी, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आजचा हा कार्यक्रम करण्याचा मानस एकच आहे की नांदेडच्या रसिक बांधवांना, नांदेडच्या नागरिकांना, सोबतच माझ्या जडणघडणामध्ये ज्या व्यक्तींनी परिश्रम केले, दिवंगत कैलासवासी पॅन्थर नारायण गायकवाड आणि आज हयात असलेले आमचे ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीतले ND Gawali साहेब यांना काहीतरी आर्थिक मदत करावी या शुद्ध उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आम्ही आमची ती कल्पना या ठिकाणी जाहीर केली, सुपूर्द केली. सोबतच महानगरपालिकेतले माझे 400 कर्मचारी, 400 ते 500 कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासाठी हा आणि त्याच्या सह नांदेड शहरातील विचारवंत, साहित्यिक, या आपल्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा मागचा उद्देश शुद्ध आणि पवित्र आहे. या कार्यक्रमामधून जो काय आम्हाला धम्मदान शिल्लक राहणार आहे ते आम्ही या दोन व्यक्तींच्या उर्वरित जीवनामध्ये खर्च करण्याच्या स्पष्ट भूमिकेतून आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. आमच्या स्वतःच्या उत्पन्नासाठी हा कार्यक्रम केलेला नाही. आम्ही हा कार्यक्रम अतिशय कमी शुल्कामध्ये करण्याचा आम्ही मानस जाहीर केला होता, परंतु या महानाट्याचे डायरेक्टर, लेखक त्यांनी सांगितले की आमचं नाट्य ज्यावेळेस बघसाल त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की त्यांचा खर्च जास्त आहे. त्यांचा पिंपरी चिंचवड, सोलापूर या त्याच्यानंतर नांदेड घेतल्यानंतर त्यांनी आमच्याकडून 75,000 रुपये कमी घेतले तर आणि बाकीच्या म्हणले की त्यांनी गणेश शिंगे नांदेड महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करत आहे, तर हा मूल्य म्हणजे शुल्क घेऊन तुम्ही कार्यक्रम करावा. मी माझ्या कर्मचाऱ्यासाठी मुंबई महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याच्या जीवनावर आधारित आता थांबायचं नाही जे चित्रपट तयार झाला होता, तो चित्रपट माझ्या 150 ते 200 कर्मचाऱ्यांना आता थांबायचं नाही हा चित्रपट मी PVR मध्ये नेऊन दाखवला. उद्देश एकच आहे की कर्मचाऱ्यामध्ये, नागरिकांमध्ये एक नवीन आम्ही काहीतरी द्यावं आणि या समाज व्यवस्थेमध्ये आम्ही नीटपणानं राहावं, या शुद्ध भूमिकेतून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आमची एवढीच आहे. आजच्या या कार्यक्रमाला मुद्दामून उशीर झालेला आहे, कारण त्यांचा सेटअप पाठीमागं फिट होत आहे, त्यांना एक तासापासून त्याचं काम चालू आहे. मी आजचा हा कार्यक्रम उशीर झाल्याबद्दल गणेश शिंगे मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि मला तुम्ही या ठिकाणी क्षमा करावी, कारण हा कार्यक्रम कोणीही बघितल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणखीन 10 मिनिटं या कार्यक्रमाला सुरुवात होण्यात लागणार होतं. कृपा करून आपण थोडं या ठिकाणी शांत चित्तेनं पाहावं, बसावं आणि या कार्यक्रमाचा परिपूर्णपणाने लाभ घ्यावा.